सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नाशिक उपकेंद्रास दिवंगत भाऊसाहेब हिरे आणि अहिल्यानगर उपकेंद्रास पद्मश्री विखे पाटील यांचं नाव देण्याचा प्रस्ताव पुणे विद्यापीठ अधिसभेत मंजूर झाल्याची बातमी नुकतीच प्रसिद्ध झाली. यामुळे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्रास दुसरे नाव कशासाठी हा प्रश्न सध्या निर्माण झाला. मात्र हे नाव न देता इतर नावांच्या सूचना देखील पुढे येत आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र नाशिक अथवा अहिल्यानगर उपकेंद्रास इतर कोणाचेही नाव देण्याची आवश्यकता नाही. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्रासमोर गावाचे नाव पुरेसे आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे विविध ठिकाणी विभागीय कार्यालय आहे, त्यांना सुद्धा वेगळं नाव दिलेलं नाही. महाराष्ट्रात आणि देशातही कार्यरत विद्यापीठ सुद्धा त्यांच्या उपकेंद्रांना वेगळं नाव देत नाही. त्यामुळे पुणे विद्यापीठानं सुद्धा असा पायंडा पाडू नये असे निवेदन देण्यात आलेले आहे. सहाय्यक कुलसचिव श्रीपाद बुरकुले यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. नाशिक शहरातील सर्व पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी यावेळी उपस्थिती लावलेली होती. कॉम्रेड राजू देसले यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सुपूर्द करण्यात आलेले आहे. विद्यापीठ अधिसभेनं विद्यार्थी शैक्षणिक प्रश्न आणि गुणवत्ता वाढीसाठी काम करावं. सावित्रीबाई फुले शिक्षणासाठी प्रेरणादायी आहेत. खरा इतिहास लोकांपर्यंत कायम राहावा. सावित्रीबाई फुलेंचे नाव पुणे विद्यापीठास देण्यासाठी प्रचंड आंदोलनं झालेली होती. हा इतिहास आहे. पुणे विद्यापीठानं याचा विचार करावा आणि कोणत्याही उपकेंद्रास नाव देऊ नये अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात कॉम्रेड राजू देसले यांनी आपलं मत मांडलेलं आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं नाशिकच्या उपकेंद्राच्या नावाच्या बाबत जो गोंधळ सुरू आहे, त्याचप्रमाणे नाशिकच्या उपकेंद्राला कर्मवीर हिरेंचं नाव द्यायचं, त्याचप्रमाणे अहिल्यानगर अहमदनगरच्या उपकेंद्राला विखे पाटलांचं नाव द्यायचं, या संदर्भात ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे या बाबतीत नाशिक शहरातील परिवर्तनवादी व्यक्ती, संघटना आम्ही सर्व एकत्र येऊन एक आव्हान केलेलं आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे जे नाव आहे हेच नाव फक्त उपकेंद्राला असलं पाहिजे. या नावाच्या सोबत कोणाचंही नाव उपकेंद्राला जोडता कामा नये. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नाव करण्यासाठी सुद्धा अनेक संघर्ष झालेले आहेत आणि सावित्रीबाई फुले हे एक सर्वांचं शिक्षणाचं प्रेरणास्थान असताना त्याच्यासोबत इतर नाव लावणं हे योग्य ठरणार नाही, हा आम्ही इशारा दिलेला आहे. आणि वेळ पडल्यास भविष्यात या संदर्भात जर कधी निर्णय घेतला तर आम्ही तीव्र आंदोलन करू, हा इशारासुद्धा आम्ही देत आहोत. ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये chhgan bhujbal साहेब म्हटले की महात्मा फुल्यांना भारतरत्न देऊन त्यांचं महात्मा पण कमी करतायत का? तसंच आमची नाशिककरांची भूमिका आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या उपकेंद्राला इतर कोणाचं तरी नाव देऊन सावित्रीबाई फुलेंचं नाव कमी करण्याचं, त्यांचं जी त्यांची ओळख आहे ती पुसण्याचा प्रयत्न तर करत नाही का, हा खरा सवाल आम्ही त्यांना विचारत आहोत. म्हणून उपकेंद्राला नावं देण्याची प्रथा या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही विद्यापीठामध्ये नाही, भारताच्याच नाही तर जगाच्या सुद्धा कोणत्याच विद्यापीठामध्ये अशा प्रकारचं नावं देण्याची प्रथा नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये कुलगुरूंना आणि सर्वांना विनंती आहे की त्यांनी अशा प्रकारच्या ह्या नावाचा खेळ करू नये. पुणे विद्यापीठाचा दर्जा, शैक्षणिक दर्जा अधिक चांगला व्हावा, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी अधिसभेच्या लोकांनी काम करावं, सिनेटच्या मेंबरांनी काम करावं आणि असं नावाचं राजकारण करणं बंद करावं, हा इशारा आज आम्ही निवेदनाच्या द्वारे देत आहोत.
यावेळी कॉम्रेड राजू देसले, विराज देवांग, ॲडव्होकेट शरद कोकाटे, जयवंत खडतळे, विजय राऊत, अजमल खान, देविदास हजारे, तल्हा शेख, करुणा पगारे, विजय बागुल आदी जण उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.